नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत यापूर्वी केलेले अर्ज हे मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्या मोबाईलमधील क्रोम हे ब्राउझर ओपन करावे. क्रोम ब्राउझरमध्ये आपण खालील दिलेली वेबसाईट टाकून वेबसाईटवर जाऊ शकतात किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवर क्लिक करून देखील आपण वेबसाईटवर जाऊ शकतात. याप्रमाणे विंडो ही ओपन होईल. इथे अर्जदार लॉग इन या बटनावर क्लिक करावे. यानंतर आपला मोबाईल नंबर, पासवर्ड व कॅप्चा टाकून खाली दिलेल्या लॉग इन या बटनावर क्लिक करा. येथे आपण ॲप्रूव्ह झालेला अर्ज पाहू शकतात. ॲप्रूव्ह अर्जासमोरील पेन्सिलवर क्लिक केल्यानंतर या प्रकारे पेज ओपन होईल. या पेजला आपण खाली स्क्रोल डाऊन करून हा अर्ज कोणत्या स्तरावर मंजूर झालेला आहे ते पाहू शकतात. सदरील अर्ज हा जिल्हा स्तरावर अर्ज मंजूर झालेला आहे. नंतरच्या अर्जावर री अपलोड असा मेसेज आहे, त्याला आपण क्लिक करू. यानंतर येथे रिमार्क्समध्ये आपण पाहू शकतात की आधार कार्ड not upload. पेन्सिलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला याप्रमाणे पेज ओपन होईल. येथे आपण आपले आधार कार्ड किंवा जे कागदपत्र अपलोड करायचे बाकी असेल ते अपलोड करू शकतो.